नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन दिवसामध्ये. तर आता आपण आहोत कुलाब्याला जिममध्ये. फिट फॉर एलिट he gym आहे आणि आता आपली ट्रेनिंग संपलेलं आहे आणि इथून आपण जाऊया आता घरी जायचं आहे. त्याच्या आधी आपण बघूया, आज आहे शनिवार, तर आपण चाललो आहोत Sassoondockला. तर चला बघूया आज तिकडे कोणते कोणते मासे. बघा यांच्याकडे करली आहेत आणि आता आपण मिक्स मासे घेतलेत आणि बोंबील पण आहेत, हलवे, पापलेट.
करले घे ना, करले देते घे.
200ला.
हे किती? 200ला.
घ्या, कापून पण देते. मस्त निघते भाऊ, ताजे ताजेच दिसते.
हो काय ते खूप आहेत बारके बारके.
20 रुपये जोडी, 20 रुपये जोडी, 20 रुपये जोडी.
किती? हे बघा 20 रुपये जोडी,
ताजा कुप्पा आहे, गावडी मुडी बघा.
एवढे स्वस्त. आणि इथं बघा सर्व पोपट मासा, सर्व मोठे मोठे मासे आहेत इकडे जबरदस्त.
100चा वाटा घ्या.
नाही गर्दी नको आहे, घेतलंय मासा.
ती मस्त आहे उलटी बघा.
आई हा कुठला आहे?
काय अटकूळ येते
हा कुठ? हा हे बघा कवड्यात.
घ्या एवढीच 100 रुपयाचा वाटा दिला जास्त.
नाही नको सर्दी.
ताजे एकदम फ्रेश.
रावस देऊ.
अरे आवाज कसा आहे?
हा ताजे किती पाहिजे?
किती पाहिजे?
नाही एकच,
एकच का दोन तरी घे.
एकट्यालाच खायचे तर दोन काय?
एक घे, 200 रुपये देता.
हा 200ला.
उशिरा भेटली ना ती डोल करायची.
हा घे ना.
आणि करले बघा, हे कितीला करली?
काय सगळे पाहिजे?
नाही एक कितीला?
दोन घ्या ना मग.
<laughs> दोन काही.
दोन घ्या, दोन.
इथे बघते तुम्ही अजून सर्व बोटी काही मासेमारीला जात नाही आहेत, त्यामुळे इथे सध्या जे मासे आहेत ते सर्वात जास्त बर्फातलेच आहेत. आणि जर तुम्हाला ताजे मासे पाहिजे असेल तर थोड्याफार बोटी ज्या काही मासेमारीला जातात त्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर येऊन इथे ते ताजे मासे मिळू शकतात. हो इथे बघा जबरदस्त पाकट.
इसको पाकड बोलते, पाकड.
हे पाकट कितीला?
हा 800ला पाकड.
Tiger पाकट.
Tiger पाकड.
हो बघा Tiger पाकट 800ला, केवढा मोठा बघा. वा हे बघा आजीकडे सगळे मिक्स मासे आहेत 150 रुपयाला. सुरमई केवढी बारकी बघा, शिंपल्या त्या ताईंकडे कमीच नाही करत, त्या 200 रुपये बोलतात, 300 बोलतात, ते देतच नाही.
दिला ना मामा.
हे आपले अक्षय सर आहेत, यांचा एक चॅनल आहे आपला अक्षय शिंदे ऑफिशियल ना. आणि हे आपले मराठी रॅपर आहेत, तुम्ही बघून ठेवा. यांचा व्हिडिओ मी लिंकमध्ये देतो, नक्कीच फॉलो करा सरांना.
आता मी घरी आलो ट्रेनिंगवरून. खूप पाऊस होता, खूप पाऊस, म्हणून Sassoondock आपण निघून डायरेक्ट घरी आलो आणि मोबाईल बाहेर काढता नाही आला कारण पाऊसच एवढा होता. तर आता घरी आलो आहे, चहा पिऊन घ्या रोजच्या आपला नाश्ता. आणि इरमताईंनी आपले बिस्किट ठेवलेत क्रीम खाऊन थोडेसे ते खायचे. हो, हे बघा इरमताई इथे सोफा बनवतात फोम शीटचा. हे तीन तिचे फ्रेंड्स आहेत. हे बघा आपण हे मासे आणले होते Sassoondock करून. आता प्रियाने मस्त मॅरिनेट केले, उद्याची तयारी. बघा हे आहेत कालवणासाठी आणि हे तळण्यासाठी. हे उद्याची सोय पूर्ण झालेली आहे आपली. ह्याच्यासाठी जो मसाला आपण वापरतो ना तो आपल्याला आऊ बनवून देते गावावरून खास. आपला मसालासुद्धा एकदम घरगुती मसाला आहे. आणि बघा इरमने सुंदर चित्र काढून आणलेलं आहे. काय काय सांगा बाळा.
ही दोन झाड आहेत आणि हे गवत आहे, हा Tiger आहे आणि हे आकाश आहे आणि हा सन आहे.
ओके, सुंदर, एक नंबर. इरमने खूप सुंदर चित्र काढलेलं आहे वाघाचं. आणि पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे संध्याकाळचा आमच्या इथे. हो बघा संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्हाला प्रियाने मस्त
नाही बाप्पा, जात नाही.
रात्र आहे. <laughs> इरम पास्ता बनवून दिलेला आहे इरमला आणि मला. एक नंबर. आता आम्ही पास्ता खाऊन घेतो
इथे माझं बाऊल आहे जेवणाचं.
आणि पण मला खाऊ दे ना तो नाश्ता त्याच्या.
हे पण माझं आहे.
सगळे तुझं आहे मोठी.
आणि स्टीलच्या वाला तुम्ही या.
हे बघा प्रिया इथे आहे ना इरमचा ड्रेस रिओपन करते. हा ड्रेस आहे ना इरमचा प्ले ग्रुपसाठी शिवला होता रक्षाबंधनच्या दिवशी आणि आता शाळेत तिला राधा बनायचं आहे. तर प्रिया हाच ड्रेस मॉडिफाय करणार आहे आणि याचा एक नवीन ड्रेस तयार होणार आहे. तर तो पण ड्रेस तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आणि आता आपलं जेवण झालेलं आहे. आता मस्त मिडनाईट फिश म्हणून प्रियाने बनवलं आहे चिबूड लस्सी. तर मित्रांनो आता मिडनाईट फिश म्हणून आम्ही चिबूड लस्सी पिऊन घेतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर भेटूया उद्या एका नवीन दिवसात, तोपर्यंत बाय बाय.